त्याला मेलेल्या शेळ्याच खावं लागतात, त्याला मेलेल्या कोंबड्या खावं लागतात, त्याच्यामध्ये अर्ध्या अळ्या असतात. वेगवेगळे विषय करत आहोत. फक्त हे इलेक्शन आल्यानंतरच हे आरक्षणाची पाठशाळा चालू होते. आणि सर, गावात कुठं चोरी झाली, काय जर झालं तर उद्या इलेक्शन आलेलं आहे आणि इलेक्शनच्या जवळ आलं की आरक्षणाची ते वढून आणावं लागतं आणि त्या ठिकाणी ते दगडावर ठेवून ते भाजून खावं लागतं. की आदिवासीमध्ये आल्यानंतर त्याच्या वाट्याला काय मिळतं? तर मी शेजारी खड्डा मरणाचा असतो, तिथं कुठंतरी मेलेल्या शेळ्या, मेलेल्या कोंबड्या गावाच्या बाहेर पडलेल्या असतात. जसं आपण आता फिरून आलो या ठिकाणा नदीच्या कडेला, मी मगाशी म्हणलं तसं इथं साप आहे, विंचू आहे. हे जणू काही माझ्या लहानपणाच्या जंगलामध्ये मी फिरत आहे असंच मला आता वाटायला लागलं. इथं साप आणि विंचू असे पाहुणं हेच सगळे सोयरे तेच. इथं माणसाचं नातं नाही. नदीची कड, इथं छोटं छोटं एवढं सुंदर बाळ आहे बघा. आता हे एवढं, आता या ठिकाणं पवारांच्या कुटुंबाच्या घरी आपण इथं बसलेलो आहे. रोज सकाळी पहाटे 4 वाजता ते उठतात आणि या धरणामध्ये जाऊन मासे पकडतात. इथं रोज मरणाशी आणि जीवनाशी संघर्षाची रोज नाळ आहे. हे जर आपल्याला पाहायला गेलं या ठिकाणी व्यवस्थितरित्यानं जर आपण पारखाल, हे दुःख कोणत्या शासनाला दिसत नाही. इथं कोणतं सरकार येत नाही, इथं कोणत्या शासनाला सुविधा द्यायला वेळ नाही. परंतु आपल्याला हे सांगायचं, जरी सरकारनं काही नाही दिलं तरी आम्ही माणूस म्हणून जगणार आहोत आणि जगून दाखवणार आहोत. हे दर्शवणारा ह्या पृथ्वीतलावर फक्त एकमेव व्यक्ती आहे, तो म्हणजे आदिवासी पारधी समाज. आणि आज आपण अशाच एका पारधी कुटुंबाच्या घरी आहोत. मान्य हे सौ पवारताई आहेत आणि त्यांची हे दोन लेकरं आहेत. आता त्यांचे जे हे आहे ते मासे पकडण्याकरता ते गेलेले आहेत, परंतु दिवसभर या ठिकाणं नदीच्या कडेला आपण ते पाहत असावं. ते दृश्य दाखवा की इथं खड्डा आहे आणि खड्ड्याच्या पुढंच लगेच पाणी आहे. हे असं वर्षभर असं संघर्षाचं जीवन यांचं चाललेलं आहे. तर तुम्हाला शासनाच्या काही सवलती मिळतात का?
नाही.
नाही. तुम्हाला रेशनिंग धान्य वगैरे मिळतं का?
नाही.
नाही. मुलं शाळेत जातात?
नाही.
नाही जात. मग आपण शासनाचे विचार करण्याचा प्रश्न आहे की आपण शिक्षणाची जनजागृती करतो, आपण घरकुलाची जनजागृती. हे शासनाचं घरकुल आहे बरं का. आपण जे मागं पाहतो आहे हे शासनाने दिलेलं घरकुल आहे. आणि शासनाने जागा कुठं दिली असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडत असेल तर शासनाने जागा दिले नदीच्या कडेला, हजारो सापांच्या मध्ये, हजारो विंचूंच्या मध्ये. या ठिकाणं रोज संघर्ष आणि संघर्षाची पाठशाळा, या ठिकाणं जीवनाचा संघर्ष आणि संघर्ष करत दोन घास कष्टाचे सन्मानाचे जीवन जगायचं आहे आणि इज्जतीने या ठिकाणी राहायचं आहे. अशा कुटुंबाच्या घरी आपण आलेलो आहे. आपण वरती जर पाहिलं तर या ठिकाणावरती आहे बघा, हे सगळे जे घरं आहेत हे सगळे जीवनाचे संघर्ष करणारे आदिवासी कुटुंबाचे घरं आहेत. मग आता हे कोणी विषय नाही. सांगायचं झालं तर उद्या इलेक्शन आलेलं आहे आणि इलेक्शनच्या जवळ आलं कि आरक्षणाची पाठशाळा काढतो. आणि आपल्याला सांगायचं झालं तर हे कशासाठी तर आदिवासीमध्ये येणाऱ्या विविध सामाजिक संघटनांनी हा विचार करावा की आदिवासीमध्ये आल्यानंतर त्याच्या वाट्याला काय मिळतं. तर मित्रांनो, आदिवासीमध्ये मिळतं असं उघड्यावरचं जीवन. आदिवासीमध्ये मिळतं घर विना, जागेविना जनावरगत जगा. आदिवासीमध्ये मिळतं शिळे तुकडे मागून आणा, ते गावकुसाच्या बाहेर लपून खा आणि जर गावात कुठं चोरी झाली तर त्या ठिकाणी चोर दरोडेखोर म्हणून ते शिक्का कपाळी माथी लावून जगा. ह्याला आदिवासी म्हणतात. आपण आदिवासीमध्ये येण्यासाठी आणि आदिवासीमध्ये मिसळण्यासाठी त्या ठिकाणी विविध ठिकाणी आंदोलनं करत आहोत, वेगवेगळे विषय करत आहोत. फक्त हे इलेक्शन आल्यानंतरच हे आरक्षणाची पाठशाळा चालू होते, परंतु इलेक्शन गेला की आरक्षणाची पाठशाळा बंद होते. आरक्षण म्हणजे काय आणि आदिवासीच्या विषयातून काय यायचं आहे? तर आदिवासीमध्ये यायचंच असेल तर तुम्ही पहिले हे बघून घ्या. शेजारी खड्डा मरणाचा असतो, घर नसतं, तीन दगडाची चूल असते, तिथं कुठंतरी मेलेल्या शेळ्या, मेलेल्या कोंबड्या गावाच्या बाहेर पडलेल्या असतात, ते वढून आणावं लागतं आणि त्या ठिकाणी ते दगडावर ठेवून ते भाजून खावं लागतं. याला आदिवासी म्हणतात. ह्या महाराष्ट्रामध्ये आदिवासींची व्याख्या पहिली समजून घ्या. जो जंगलाचा राजा होता त्याला उघड्यावर सोडला गेलेला आहे. जो निसर्गाची पूजा करणारा होता त्याला घर विना, जागे विना बाहेर गावकोसाबाहेर काढला गेलेला आहे. आणि आज त्या आदिवासीमध्ये मिसळण्याकरता, त्या आदिवासी विभागामध्ये लोकसंख्यामध्ये येण्याकरता आज हजारोंनी नाही तर लाखोंनी संघटना एकत्र येऊन लाखो लोक आदिवासी मध्ये मिसळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे, आदिवासीमध्ये येऊन आदिवासीचं जीवन गुजारण करणं एवढं सोपं नाही. त्याला मेलेल्या शेळ्याच खावं लागतात, त्याला मेलेल्या कोंबड्या खावं लागतात, त्याच्यामध्ये अर्ध्या आळ्या असतात. आपण आळ्या भातामध्ये कुठं जर निघाले तर त्याच्यावर देखील आंदोलन करतो. परंतु आमचे जे लोक आहेत आज बी मेलेल्या शेळ्या खाऊन गुजारण करत असताना, जीवन गुजारण करत असताना, 6-6 महिन्याचे शिळे तुकडे खाताना, 8-8, 10-10 दिवसाचा भात खाताना ताटातला घास तोंडात येईपर्यंत त्याची लाळ तुटत नाही. हे आदिवासींना जीवन गुजारण करावं लागतं. आणि मग त्या आदिवासीमध्ये येण्यासाठी आपण का संघर्ष करत आहोत, असा प्रत्येक मनाला एक प्रश्न पडत आहे. हे सांगायचं झालं तर ह्याचं उद्दिष्ट हे आहे की एवढ्या हलादीतून देखील आम्ही माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करत आहोत. कशाही विषयातून शासनानं भरकटलेल्या विषयाला थांबवून या ठिकाणं मूळ मुद्द्याकडे परत माघारी यावं आणि अशा आदिवासी बेघर लोकांना घर देण्यासाठी, त्यांना शासकीय सुविधा देण्यासाठी आणि त्यांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी विशेष मोहीम राबवावी असं आम्हाला वाटतं.